शिक्षणाच्या आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या आहेत त्याच्यावर पारदर्शकपणे बोलावं कारण का त्याला कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट लागेल केंद्र सरकारकडे ते पाठवावं लागेल त्याच्यामुळे मराठा धनगर लिंगायत आणि मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल या सरकारनी खूप वेळ काढेपणा केलेला आहे आणि कुठलाही ठोस निर्णय केलेला नाही आणि कुणाच्याच कुठल्याच पदरात समाजाच्या पदरात काही पडलेलं नाही आज ते सात दाखले रद्द केले धनगर समाज नाही त्याच्यातून प्रश्न सुटतोय का या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवंय की हे करून आम्हाला धनगर समाजाला आरक्षण मिळणार आहे का त्याच्यातून धनगर आणि धनगड हा जो कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट मधला विषय आहे त्याची काय परिस्थिती आहे याच्याबद्दल आम्हाला सरकारने सांगितलं पाहिजे आणि दुसरं असं शिरूर मधनं दादा लढू इच्छित आता शिरूर मधनं नाव आहे लाए। लाए। ना ते नाही माहिती बाबा चौदा तारखेला साहेब म्हणले की फलटण मध्ये जायचं असाच कार्यक्रम आहे काय कार्यक्रम आहे मला नाही माहिती मी पण तुमच्यासारखं पहिल्यांदाच ऐकते हर्षवर्धन आता अकलूज झालं आता इंदापूर झालं आता फलटण नेक्स का नेक्स्ट काय नेक्स्ट काय आता ते साहेबांना विचारा मला कसं माहिती असत पश्चिम महाराष्ट्रातलं सगळे राजकीय घराण्यांचं एक वर्तुळ होतं पहिले सगळी एकत्र होती मध्यंतरी थोडी इकडं तिकडं झाली होती राजकीय मत आता ती सगळी एकत्र येतात नाही महाराष्ट्राची मायबाप जनतेचं सेवा करणं हे आमचं कर्तव्य आहे ह्याच्यासाठी आम्ही राजकारणात आलो आलोय मायबाप जनता जो निर्णय घेईल माहिती हर्षवर्धन पाटलांचा पक्ष प्रवेश झाला परंतु काही कार्यकर्ते सगळे नाही दोन नाराज आहेत दोन जस माने नाही भरत शहाच्या ना घरी मी जाऊन आले त्याच्यामध्ये तो काही विषय नाही माने दादा आणि आप्पासाहेब जगदाळे हे दोघं जरूर मी स्वतः त्यांच्यावर परवाच्या दिवशी मोतीबागेत सविस्तर चर्चा त्यांच्यावर मी केलेली आहे आणि माझी मी त्यांना विनंती केली होती की त्यांनी आज यावं पण ते आज आलेले नाहीत अशोक पवारही त्यांच्या घरी आज जाऊन आलेत आमची अपेक्षा आहे की आज हा फक्त कुणाच्या व्यक्तीचा विषय नाही हा महाराष्ट्राच्या राजकारणात समाजकारणाचा स्वाभिमानाचा शेतकऱ्याला हक्क देण्याचा विषय आहे त्याच्यामुळे वैयक्तिक आम्ही कोणीच याच्यात आता अमोलदादा असतील मी आम्ही सगळे एकतीस खासदार आता फिरतोय हे काय आमची वैयक्तिक इलेक्शन नाही पण राज्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार प्रचंड महागाई बेरोजगारी ही वाढते महिला सुरक्षितता म्हणजे बाबदेव घाटामध्ये बलात्कार झाला आजपर्यंत कळलेला नाही बाबदेव घाटात बलात्कार कसा झाला आणि याच्या विरोधात मी उद्या पुण्यामध्ये आंदोलन करणार आहे कारण पुण्यामध्ये हे महाराष्ट्राचं क्राईम कॅपिटल झालेलं आहे खूप खूप जड मनाने मी हे म्हणते हर्षवर्धन पाटील म्हणाले की आम्ही नाही हो असं काही नाही अदृश्य म्हणजे त्यांना कदाचित म्हणायचं असेल की मा इथली इंदापूरची मायबाप जनता जनतेने शेवटी माझं इलेक्शन हातात घेतलं होतं अदृश्य शक्ती पाठीशी होती म्हणजे आता अदृश्य शक्ती अप्रत्यक्ष कबुली शक्ती बद्दल मला काय नाही अदृश्य शक्ती बद्दल मी काय सांगू शकत नाही शक्ती काय काय करत असते महाराष्ट्र आणि अदृश्य शक्ती ही महाराष्ट्राच्या विरोधात आहे कारण का अदृश्य शक्तीने पक्ष चिन्ह सगळं ओरबाडून नेलं महाराष्ट्रामधले प्रकल्प आणि आमचा राजनिती तर सोडा अदृश्य शक्तीने लाखो करोडो महाराष्ट्राच्या नोकऱ्या दुसऱ्या राज्यात दिल्या

दोन लाख कोटी रुपयापेक्षा जास्त लोन महाराष्ट्र सरकारने घेतलेलं आहे हे सगळ्या चॅनल आणि वर्तमानपत्रात त्यांचा त्यांच्यासोबत कागदच आलेला आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती प्रचंड अडचणीत झालेली आहे मी म्हणत नाही आहे माननीय गडकरी साहेब म्हणत आहेत त्यांच्या मित्रपक्षात राहिलेले राज ठाकरे म्हणत आहेत आणि सगळे अर्थ मंत्रालयही म्हणत आहेत आणि अर्थात म्हणतात त्याच्यामुळे महाराष्ट्र हा प्रचंड आर्थिक अडचणीत आलेला आहे हे सगळीकडून आपल्याला कळतांकडूनही कळत सोळाशे पेक्षा जास्त उमेदवारांची अर्ज आले असं समजते रामकृष्ण आरी आमचं भाग्य ही महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी जी सात संघर्षाच्या काळात दिली त्या मायबाप जनतेसमोर विनम्रपणे नतमस्तक होऊन त्यांचे मनापासून अंतकरणातून आभार मानते हा फक्त इंदापूर 我的。 आणि कसं आहे शेवटी जेव्हा दहा दहा त्या एका मतदारसंघातला बत्तीस इच्छुक आहेत बत्तीस इच्छुक मध्ये एकतीस लोक नाराज होणारच ना आता काय करणार कधी ते कसं असतं जितका पण आयुष्यात वरती वरती जबाबदाऱ्यांमध्ये जातो ना कधीतरी ती कटुता जो तिथे त्या नेहरोमध्ये जातो आता कसं आहे घरात वडील किंवा आजोबा हे महत्त्वाचे असतात किंवा आजी निर्णय प्रक्रियेत असते त्यांना कुणाला तरी ती जबाबदारी नाही हो नाही काहीतरी कटुता कधीतरी घ्यावी लागते खूप आहे लीडरशिप कम्स ॲट अ कॉस्ट जुलै दोन हजार तेवीस आणि आत्ताचं चित्र कसं पांडुरंगाची इच्छा दुसरी निवडणूक आली परंतु दोन हजार एकोणीस साली मुख्यमंत्री अडीच वर्षाचं मंत्रिपद ठरलं असताना देखील पुन्हा उद्धव ठाकरे जे आहेत ते सत्तेसाठी यांच्यासोबत गेले राष्ट्रवादीसोबत गेले मानल्या माहिती बाबा मी कुठल्या त्या मीटिंग मध्ये नव्हते मी कसं बोलणार आणि माझ्यावर जे संस्कार झालेत ना ते बंद खोलीमध्ये जी चर्चा होते ती बंद खोलीतच राहिली पाहिजे आणि महिलांमध्ये तो गुणच आहे आमचं पोट खूप मोठं असतं आणि मनही मोठं असतं थँक्यू